आबा, मला सांगा की उदयनराजे भोसलेंनी सांगितलं की प्रतापसिंह यांनी अ, पहिली शाळा उघडली आणि त्याचं अनुकरण जे आहे ते अ, ज्योतिबा फुले यांनी केलं.
मला वाटत नाही की उदयनराजे स्वतःला राजे म्हणून घेतात आणि कुठेतरी राजगादीचे वंशज आहेत आणि असे कुठेतरी चुकीचे वक्तव्य करायचे. त्यांनी कधी इतिहास वाचलेला नसेल. कुठल्याही इतिहासात कोणते प्रताप थोरले प्रतापसिंह राजे यांनी शाळा मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली असं कुठेही नाही. खरी पहिली मुलींची शाळा महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये सुरू केली आणि ते पूर्ण इतिहासकारांनी सांगितलं आहे. हे महाशय कुठल्या इतिहासातून म्हणजे इतिहासाचा बोध न घेता, कुणाचा इतिहासकाराशी न चर्चा करता, खरं तरी शुद्धीत नसताना असे वक्तव्य करण्याचं काम करतात. कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, कुठंतरी स्वतःचीच लाल करून घेण्याचं, स्वतःच्या राजांची स्वतःच्या कुठंतरी वंशजाचं लाल करण्याचा हा प्रकार आहे, बाकी कुठं नाही. एखाद्या बहुजनांच्या समाज सुधारकांनी काम केलेलं यांना देखवत नाही, म्हणून असे शुद्धीत नसून शुद्धीत नसलेल्या लोकांनी असे वक्तव्य करणं चुकीचं आहे. खरं तर उदयन भोसलेंनी स्वतः महाराष्ट्राला असं समजावून सांगितलं पाहिजे, रेफर दिला पाहिजे कुठेतरी, कुठल्या इतिहासकाराने सांगितलं आहे, कुठल्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे किंवा स्वतः लिहिलेल्या पुस्तकात आहे का. म्हणजे उठसूट काय बोलतात ते त्यांना कळत नाही. नेहमीच असे वक्तव्य, सकाळी उठलं की आपलं म्हणजे राज ठाकरेंसारखा त्यांचा प्रोग्राम आहे आणि कुठेतरी काहीतरी चुकीचं बोला बोलायचं आणि रिकामे कुटाने या महाराष्ट्रात लावून देण्याचं काम आहे. त्यांना जर याच्यामध्ये काही महात्मा फुलेंनी पहिली शाळा सुरू केली जर आक्षेप असेल तर त्यांनी महाराष्ट्रासमोर पुरावे आणून दाखवावेत की कोणचे थोरले प्रतापसिंह आहेत, त्यांनी कोणचे पहिली शाळा सुरू केली, कधी केली, कुठं केली, हे सगळे महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे. विनाकारण हवेत एक सकाळीच मारून हवेत गोळ्या मारणं उदयन भोसलेंनी बंद करावे.